नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. विशाळगडावर अज्ञातांकडून दगडफेक. विशाळगडावरील घरांवर अज्ञातांकडून झाली दगडफेक. दगडफेक व मारहाण झाल्याचा स्थानिकांचा आरोप. सोशल मीडियावर स्थानिकांकडून दगडफेकीचा व्हिडिओ व्हायरल. विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा चिघळला. आज दिनांक 14/7/2024 रोजी छत्रपती संभाजीराजे हे विशाळगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून विशाळगडावरील अतिक्रमण पाहणार होते. तत्पूर्वीच अज्ञातांकडून दगडफेक व स्थानिकांना मारहाण झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत चालल्याचा दिसत आहे. छत्रपती संभाजीराजे आज विशाळगडावर पोहोचून अतिक्रमणाबाबत पुढील भूमिका काय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. विशाळगडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता योग्य ती खबरदारी म्हणून विशाळगडाकडे जाणाऱ्या सर्व मार्गावरती पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.